औरंगाबाद तब्लिक जमात तर्फे सालाबादप्रमाणे जिल्हास्तरीय इज्तेमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याही वर्षी औरंगाबाद जिल्ह्यापासून अवघ्या 36 किलोमीटर अंतरावरील कसाबखेडा रायपूर येथे दिनांक 3 ते 5 जानेवारीपर्यंत इज्तेमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं समाजबांधव भाविक उपस्थित होते. जवळपास 350 एकर जमिनीवर भाविकांसाठी व्यवस्था करण्यात आलेली होती. मागील 2 महिन्यांपासून हजारो मुस्लिम बांधव स्वयंसेवक म्हणून काम करत होते. औरंगाबाद जिल्ह्यासाठी इज्तेमासाठी भव्य मंडप उभारण्यात आला होता. प्रत्येक तालुक्यातील भाविकांना थांबण्यासाठी मोठी सोय करण्यात आली होती. 9 ठिकाणी पार्किंग, प्रत्येक तालुक्याची स्वतंत्र पार्किंग. इज्तेमास्थळी पोहोचण्यासाठी 4 ते 5 मोठे रस्ते आहेत. कसाबखेडा AS club, Raipur Lasur, Lasur Devgaon, Raipur Mali Vadgaon, Kasabkheda Potul रोडमार्गे भाविक येतील. भाविकांसाठी शेततळे, विहिरीद्वारे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली गेली होती. भाविकांना हातपाय धुण्यासाठी 2 ठिकाणी वजूखाने तयार करण्यात आले होते. इज्तेमाच्या तिन्ही दिवशी राज्यातून वेगवेगळे धर्मगुरू मार्गदर्शन बयान केली. तिन्ही दिवस भाविकांनी 5 वेळेसची नमाज येथेच अदा केली. शुक्रवारची विशेष नमाज याच ठिकाणी अदा केली गेली. रायपूर येथे ज्या ठिकाणी होत असलेल्या 350 एकर ठिकाणी जागेवरील जमिनी हिंदू बांधवांच्या आहेत. 2 महिन्यांपूर्वी या संयोजकांनी जमिनीची मागणी केली होती. बहुतांश शेतकऱ्यांच्या शेतात पिके असतानाही त्यांनी इज्तेमा कार्यक्रमासाठी जमिनी मोफत दिल्या, हे विशेष. संयोजकांनी यापूर्वी त्यांचे ऋणही व्यक्त केले आहे. इज्तेमा संपल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना जमिनी परत मोजून बंधारे तयार करून दिले जाणार आहे. दरम्यान काल या इज्तेमाला औरंगाबादचे खासदार संदीपान भुमरे, सिल्लोडचे आमदार सत्तार सेठ, माजी खासदार इम्तियाज जलील, पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे, शिवसेनाचे उपजिल्हा प्रमुख दत्ताभाऊ गोरडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पैठण तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी इज्तेमा ठिकाणी भेटी देऊन पाहणी केली आहे. प्रतिनिधी मौलाना रईस मिली, बुलंद आवाज, नवगाव.